नमस्कार मंडळी, हॅशटॅग माझी मराठी दुनियेमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण ड्रायफ्रूटचे लाडू करत आहोत. तर आई इथे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स घेते, ज्यामध्ये काजू आहे, बदाम आहे, मनुके आहेत, खारीक आहे, खजूर आहे, खोबरं आहे, डिंक आहे. तर अशा प्रकारे आपण ड्रायफ्रूटचे लाडू बनवत आहोत. तर ते बनवण्यासाठी आपण सर्वप्रथम डिंक तळून घेतलेला आहे, बदाम रोस्ट केलेले आहेत, त्यानंतर काजू पण थोडे रोस्ट केलेले आहेत. अशा प्रकारे सर्व गोष्टी आपण मिक्स करत आहोत. हे मिक्स केल्यानंतर आपण मिक्सर करणार आहोत. मिक्सर केल्यानंतर लाडू कशी होतात थोड्याच वेळात बघूयात. तोपर्यंत पाहत रहा हॅशटॅग माझी मराठी दुनिया. तर अशा प्रकारे आपण गूळ बारीक करून घेतलेला आहे लाडूमध्ये टाकण्यासाठी. खरं तर आज मला पहिल्यांदा कळलं की डिंक तुपामध्ये तळल्यानंतर एवढी मोठी साईज होते. तर अशा प्रकारे आपला गूळ वाटून झालेला आहे. आता हा गूळ आपण यामध्ये मिक्स करत आहोत. हा गूळ मिक्स करून झाल्यानंतर आपण खालीवर करून घेणार आहोत मस्तपैकी. तर हे लाडू खाण्यासाठी देखील पौष्टिक असतात आणि हे खूप खरंच खूप टेस्टी पण लागतात. तर हे लाडू बनल्यानंतर कसे दिसतील आपण हे पाहूयात. तर आईने आणखीन थोडासा गूळ ॲड केलेला आहे. तर आपण दोन्ही हाताने हे व्यवस्थित वर खाली करून घेऊयात. तर अशा प्रकारे मिक्सरमध्ये आपण गूळ मिक्स करून व्यवस्थित टाकलेला आहे. आता आपण मिक्सरला लावून बारीक करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपलं बारीक झालेलं आहे वाटण आणि असं जस्ट लुकिंग लाईक वाव म्हणण्यासारखं हे एकदम टेक्स्चर झालेलं आहे. हे टेस्टला देखील खूप छान झालेलं आहे. मी तुम्हाला लाडू ओढून दाखवेनच, तोपर्यंत बघा. ऐनवेळीला ऐन वेळेला आपला मिक्सर बंद पडल्यामुळे पप्पा मिक्सरचं रिपेरिंग करत आहेत. तर थोडा वेळ वाट पाहूयात आपण रिपेरिंग होतं का. मिक्सर रिपेरिंग चालूच आहे, तोपर्यंत आपण शेजारच्या काकूंचा मिक्सर घेतलेला आहे. तर आपण यावरच आता वाटण करत आहोत. तर रात्रीचे नऊ वाजले आहेत, आपल्याला गूळ कमी पडत आहे, त्यामुळे आपण गूळ आणायला जात आहोत. तर गेट काढल्या काढल्या पाहुणी काळू आणि पिल्या आपल्या मागे मागे करत आहेत. तर आता आपण दुकानला जात आहोत. तर मला डाऊट आहे दुकान उघडा असेल का, कारण नऊ वाजले, कॉलनीमधलं दुकान तर नऊलाच बंद होते. तर पाहूयात आपण दुकान उघडे आहे का, गूळ भेटेल का आपल्याला. आणि ड्रायफ्रूट लाडू बरोबर शेंगाचे लाडू देखील आपल्याला आज बनवता येतील का.
तर अशा प्रकारे दुकान उघडं आहे. तर आज आता आपण गूळ घेऊन पुन्हा जाऊयात. तर आईची तीव्र इच्छाशक्ती असल्यामुळे आपल्याला चंद्रभागा नावाचा गूळ भेटलेला आहे. दुकान उघडं होतं. तर अशा प्रकारे गुळाची ढेप घेऊन आपण चाललो आहोत घरी. आणि आज आपण ड्रायफ्रूट लाडूसोबतच शेंगाचे लाडू देखील बनवणार आहोत. तर मंडळी, आपण घरापाशी आलेलो आहोत. ढगाळ वातावरण आहे, विजा मध्ये मध्ये कडकत आहेत, कधीही पाऊस होण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे आपण घरी तर आलेलो आहोत. तर घरामध्ये खूप तूप तूप वास येतोय, त्यामुळे आपण एक्झॉस्ट चालू करतोय, जेणेकरून तुपाचा वास बाहेर जाईल. तर अशा प्रकारे ड्रायफ्रूटच्या लाडूचं वाटण तयार झालेलं आहे. आता ड्रायफ्रूटच्या लाडूकडून आपण शेंगाच्या लाडूसाठी लागणारा गूळ आणलेला तर आहेच, आता तो आपण बारीक करून घेत आहोत. तर मी रोज परात घेणार आहे. तर अशा प्रकारे आपण गूळ बारीक केलेला आहे. आता शेंगामध्ये एकरूप करून मिक्सरला लावून घेणार आहोत आपण.